कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा बुलंद आवाज ताई आज इंटर जलेले यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी आरोप केला का तुम्ही त्यांना पैसे मागितले होते ते त्या आरोपात कितपत तथ्य मी जाखेरा उर्फ शकिला नाचिका पठाण औरंगाबाद पूर्व विधानसभा उमेदवार एकशे नऊ ची मी उमेदवार आहे आणि जे माझ्यावर आरोप केले आहेत त्यांनी तर मी इम्तियाज जलील साहेबाला हे विचारते की त्यांनी जो माझ्यावर आरोप केला आहे तो त्यांनी सिद्ध करून दाखवा तुमची त्याच्यावर काय प्रतिक्रिया होणा मग मी मी काय म्हणते आरोप केलाय ना की मी पैशाची मागणी केली आहे तर इम्तियाज जलील साहेबाला मी सांगू इच्छिते की त्यांनी ती साबित करून दाखवावी मी तयार आहे त्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये पण आंबेडकर नगरच्या महिलावर आरोप केले का ते पैसे घेऊन विकल्यात म्हणून त्यांनी मग सिद्ध करून दाखवा ना पैसे घेतलेत नाही मी हे पैसे पैसे का करायला लागलेत मला तर असं वाटतंय की उलटा चोर कोत वालकूड असा प्रकार आहे माझी जर बदनामी होत असेल तर मी यांच्यावर मान गुन्हा दाखल करू शकते हे जर खरे असतील तर करून दाखवावे की मी यांच्याकडून पैशाची मागणी केली माझा व्हिडिओ दाखवा माझे कुठं कॉल रेकॉर्डिंग दाखवा किंवा काय जण असेल ते दाखवा मी तयार आहे तुमची पुढची भूमिका काय राहणार माझी ते मी काय म्हणते आहे का हे इम्तियाज जलील हे माझी आमदार आहेत माझी खासदार आहेत हे असे आरोप करतात तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सगळे माहिती तुम्ही मला बऱ्याच वर्ष वर्षापासून ओळखतात वर आणि त्यांचं म्हणणं आहे की मी पैसे खाल्ले आहेत तर तुम्ही विचार करा मी तुम्हाला वाटतंय का मी एक पैसे खा खाणारे आहे म्हणून आणि मी पैशासाठी इलेक्शन लढणारे आहे म्हणून तुमच्या नजरेत काय वाटतंय मी जनतेला हा प्रश्न विचारते की मी एक समाजसेविका आहे वीस वर्षापासून मी तुमची समाजसेवा केलेली आहे जर कुणाला मी पैसे मागितले असतील तर मला ते सिद्ध करून दाखवा मी ते जे, जे माझ्यावर गुन्हा दाखवील किंवा मला शिक्षा होईल मी सामोरे जायला तयार आहे नाही आता ते तुमच्यावर त्यांनी आरोप केलाय तर त्यांना किती दिवसाचा का या दिवसात हो यांनी फक्त आठ दिवसामध्ये आहे ना आ, शिद्ध दाखो कि जलीला हे सिद्ध करून दाखवा की मी इम्तियाज जलील ला पैसे मागितले आहेत जर त्यांनी आठ दिवसाच्या आत हे सिद्ध केलं नाही तर मी त्यांच्यावर मानहानीचा गुन्हा दाखल करणार आहे हे इम्तियाज जलील साहेबांना सांगा अच्छा त्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांना पण थोडी धक्काबुक्की केली त्यांच्या कार्यकर्त्यांनी काय वाटते तुम्हाला अरे त्यांनी त्यांचा काळ विसरला वाटत ते एक पत्रकार होते ते जर त्यांच्या बंधूला हात उचलतात त्यांना सांगतात की याला धक्के याला धक्के देऊन बाहेर काढा अरे विचार करा पार्टी दिवस विचारले इमतियाजलील साहेब त्यांना कधी काळ असा होता की त्यांना पत्रकारी करतानी त्यांना माहीत पाहिजे की आपण कोण होतो आणि आज काय आहे कशाचा मात चढला इमतिजली साहेबाला त्यांनी सांगावा त्यांना कशाचा चढला आहे पैशाचा माझ चढला असेल तर आमच्या समोर येऊन बोला म्हणा काय पत्रकार परिषद घेता म्हणा आणि लाज वाटली पाहिजे एखाद्या पत्रकाराला धक्काबुकी करून त्याला म्हणतात की तुम्ही ह्याला बाहेर काढा अरे जरा समजून घ्या माणूस म्हणून जरा जगा नुसता निवड पैसा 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 करून जर जगत असताल तर एक दिवस तुमचं तोंड काळे झाल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेवा आता महिलाबद्दल अपशब्द बोलला परत तुम्हाला केले पत्रकारांना धक्का दिली असं वाटतंय की त्यांच्या पाया खालची वाळू सरकली म्हणून माहिती का तुम्हाला माहित आहे एखादा माणूस जर त्याच काय अस्तित्व राहत नाहीये त्यावेळेस तो कसा बोखला सारखा करतो वेड्यासारखा करतो त्याला काही कळत नाही का सुधरत नाही काय करा म्हणून तशी परिस्थिती झालेली आहे अरे घोडा मैदान सामने आहे ना मी एक समाजसेविका आहे मी समाजासाठी लढते आणि तुम्ही कोण आहे माहीत आहे तुम्हाला सांगायची गरज नाहीये माझी बदनामी करत असाल तर त्याला तुम्हाला सामोरे जावं लागेल आणि तुम्हाला सिद्ध करावं लागेल की माझी बदनामी केली याचा परिणाम तुम्हाला भोगावा लागेल हो, हे लक्षात ठेवा कायदेशीर मार्ग तुमच्या समोर आहेत हे म्हणतात की शकिला पठाणी बिडून आलेले आहे आणि इथे येऊन लढते इलेक्शन लढते अरे संविधानाने आपल्याला हक्क दिला आहे भारतामध्ये आम्ही लढू शकतो संविधान वाचलं नाही वाटत इकडं तिकडं जाण्याची गोष्ट करता तुम्ही तिकडून लढण्याची आमच्या कानापर्यंत खबर आली होती तुम्ही संविधान वाचत नाहीत का मला सांगा जर तुम्ही संविधान वाचत नसताल किंवा तुम्हाला याचं नॉलेज नसेल तर तुम्ही एकदा संविधान वाचा महिलांना किंवा सर्वांना जे भारतीय आहेत त्यांना अधिकार आहे ते कुठे बी जाऊन लढू शकतात राहिला सवाल मी बीडची मा आहे माझं जन्मभूमी मा आहे आणि मी बीडची ला ला आहे मला त्याचा गर्व आहे की मी एक बीडची सुपुत्री आहे तुम्हाला बोलायला लाज वाटली पाहिजे की एका महिलेवर तुम्ही असा आरोप करतात तुम्ही कोणत्या ह्याच्या आहेत तुम्हाला याचं लवकरच कळणार आहे की तुम्ही माझ्यावर आरोप करतात ना त्याचं तुम्हाला लवकर उत्तर मिळणार आहे प्रशासनाकडे काय मागणी करतो प्रशासनाला मी आहे ना लिगली सगळ्यांना मी लेटर दिलेले आहेत मी सर्वांना लेटर यांच उद्या परवा आहे ना ह्यांना कळल ह्यांना पोलीसवाले मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेले आहे ह्यांचं काल आहे ना पितळ उघड पडलेलं आहे काल मी एका बूथ वर गेले असता यांचं पितळ उघड पडलं म्हणून हे माझ्यावर खोटे नाटे आरोप करला होतात ह्यांच्यात दम आहे ना तर माझ्या समोर बसावं ना ह्यांचे किती लोक आले मला किती धमक्या दिल्या माझी किती नाही बदनामी केली ह्यांच्या लोकांनी मला काय काय आहे माझ्याकडे सगळं आहे आणि त्यांचे किती पिद्धू येत होते ते मी मला माहीत आहे मी फक्त फार्म वापस घेतला नाही मला हे म्हणत होते की तुम्ही लढू नका तुम्ही अजिबात लढायचं नाही नाहीतर बघा अशा अनेक मला यांनी हे केलेले आहेत त्याच्यामुळं आहे ना इम्तिया जलील साहेब तुम्ही तुमचे शब्द वापस घ्या अन्यथा याचा परिणाम भोगावा लागेल